नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडून जाईल. मागील हायवे बघताय मित्रांनो, 52 नंबर एक्सप्रेस हायवे आहे. हिरापूरमध्ये आलेलो आहे मी आणि बीडपासून हिरापूर 12 किलोमीटर अंतरावरती आहे आणि गेवराईपासून 12 किलोमीटर अंतरावरती आहे. मागून एक्सप्रेस हायवे पाहताय तुम्ही. हिरापूरचं मेन ठिकाण जे आहे ते इथून आपण आतमध्ये हिरापूरमध्ये जाऊ शकतात असे या पद्धतीने. आणि यानंतर गेल्यावर थोड्याच काही 1-2 मिनटं तुम्ही चालल्यानंतर तुम्हाला आतमध्ये बाजार पाहायला भेटेल संपूर्ण. आणि one way number highway number 52 नंबरचा हायवे आहे. पाठीमागून बघताय तुम्ही गाड्या येत आहेत. चला तर आता बघूया बाजाराची उलाढाल. अमोल डरपे यांची दावण आहे ही. समोरील बैल जोडा पाहताय तुम्ही मित्रांनो. दाताला कसे येते?
हे 4 दात 6 दात
कोणता आहे 4 दात?
पलीकडला
पलीकडचा 4 दात, ह्यो 6 दात.
6 दात.
काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे सांगायला 90
सांगायला 90,000 रुपये. बैठकीमध्ये समजा कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
पुढची पुढची
ते ऐकलेत ना
विकलेली सांगा तुमच्या हिशोबाने.
सांगायला 85.
सांगायला 85. ठीक आहे. आणि पुढचा ते एक
ते सांगायला 40.
40. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल देवीदास दर्पे
मोबाईल नंबर.
9209 93 99 99.
हां हां ठीक. यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. बैल सौदा वगैरे सगळं व्यवस्थित करून देते ते तुम्हाला. सांगायला किमती जास्त जरी असल्या तरी बैठकीला बसल्यावर किंमत कमी जास्त होत असते. अशा पद्धतीत बैल असतात त्यांच्याकडे. कसे ते दाताला?
हे 4 दात 2 दात.
4 दात 2 दात आहे का?
हा,
कामाला वगैरे सगळे चालू आहेत.
चार चालू आहे.
काय किंमत सांगितली त्यांची?
त्यांचे सांगाल 85,000.
85,000.
हा,
सगळ्या कामाला चालू.
चालू आहे.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
हा,
हे खाली बसलेली जोड
खाली बसलेले 2 दात 4 दात.
2 दात 4 दात, त्याची काय किंमत आहे?
त्यांचे 75.
75.
हे विकलंय ना?
हा, ते
कितीला विकलं ते?
ते वा 27,000.
27,000. सहा दात आहे का जुळलेला आहे?
हा, कडदातावर.
कडदातावर. बरं. हे खाली बसलेले
हे कडदातावरच आहे.
कडदातावरच आहेत ना? ह्यातलं दिलंय ना?
नाही, ह्यातलं दिलं आपल्याला.
असं आहे का?
ते नाही दिलं.
ह्यांची काय किंमत सांगितली?
त्यांचे सांगितलं 55,000.
55,000. ठीक. मोबाईल नंबर सांगा.
9527 54 78 53.
हां हां. ओके. काय किंमत सांगितली मामा त्यांची? हा, 45,000. जोडीची का? दाताला
2-4.
दोन दात चार दात आहे का? बरं, 45,000.
कोले त्यांना मी सांग, टिपरू जर लागलं तर मग बोला मागायला.
ते कसे आहेत दाताला?
नुसतं आरडा वारडा केलं तर मग आरडा वारडा केलं तर ते लगेच फाकत येते.
कडदात.
हा, तसं.
84. ओ मामा, कसे ते बसलेले?
दोन दोन दात.
दोन दोन दात. किंमत?
किंमत 60,000.
60,000. gavran
गावरान बी 60,000च.
दाताला कसे ते?
सहा सहा.
सहा सहा. 60,000. ते खाली बसलेलं
ते कडदात करतंय.
कडदात करतोय.
त्याची 30,000च.
30,000. दाताला चार चार. 70,000.